पुण्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. पुण्यातून नुकत्याच sharadpawar गटामध्ये प्रवेश केलेल्या माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांचे जे पती आहेत चंद्रकांत टिंगरे, त्यांच्या गाडीवर अज्ञातांकडून भर दिवसा दिवसा ढवळ्या हल्ला करण्यात आलाय. जवळपास आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारासची ही घटना आहे. चंद्रकांत टिंगरे यांनी नुकतंच रेखा टिंगरे यांच्यासह राष्ट्रवादी sharadpawar गटाचे जे उमेदवार आहेत बापूसाहेब पठारे त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्यांचीच प्रचार वगैरे काल संपल्यानंतर आज ते दुपारी त्यांच्या कार चालकासह MSEB ऑफिसमध्ये गेले होते. धानोरी जकातनाका परिसरामध्ये असलेलं हे जे ऑफिस आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर कारमधून खाली उतरत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी त्यांच्या गाडीवर जोरदार दगडफेक केली. या सगळ्या दगडफेकीमध्ये त्यांना सुद्धा मोठी जखम झालेली आहे. त्यानंतर गंभीर दुखापत असल्यामुळे त्यांना नजीकच्या दवाखान्यात हलवण्यात आलं होतं. मात्र परिस्थिती थोडीशी गंभीर असल्यामुळे त्यांना रुबी हॉल या हॉस्पिटलमध्ये आता हलवण्यात आलेलं आहे. मात्र हा हल्ला नेमका कुणाकडून करण्यात आला याबद्दल अद्यापही माहिती मिळालेली नाहीये. अज्ञातांकडून हा हल्ला करण्यात आला होता इतकीच माहिती आता हाती आली आहे. मात्र पोलीस सुद्धा आता या सगळ्या प्रकरणामध्ये तपास करत असलेले पाहायला मिळतात. खरं तर 2 दिवसांपासून अशा प्रकारचा हा चौथा हल्ला आहे. एका अपक्ष उमेदवारावरती सुद्धा अशाच प्रकारचा हल्ला झाला होता. त्यानंतर एका बंडखोर उमेदवारावरती हल्ला झालाय आणि आता आपण बघतोय की अनिल देशमुख यांच्यावर सुद्धा कालच हल्ला झाला होता आणि आता पुण्यात सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. त्यामुळे भर दिवसा होत असलेल्या या गाडीवरच्या हल्ल्यांमुळे कुठेतरी पोलीस प्रशासनावरती सुद्धा दबाव निर्माण झालेला आहे. कारण उद्याच निवडणुका आहेत आणि ऐन निवडणुकीच्या काळात अशा प्रकारच्या घटना घडत असल्यामुळे राजकीय पक्षांकडून सुद्धा आता या सगळ्या बाबतीत गांभीर्याने लक्ष दिलं जात आहे.
माझं नाव सचिन गायकवाड. दादा चंद्रकांत टिंगरे आणि मी हॉलवरनं इकडे येत होतो MSEB ऑफिसच्या इथं. मग तिथं आम्ही गाडी लावली. गाडी लावल्यानंतर साधारणतः 2 वाजून 30 मिनिटांनी त्यांच्या गाडीवर मागून दगड मारला एकाने. मग ते बघायला गेलो मागं मी, कुणी दगड मारला, काय झालं म्हणून. आवाज आला जोरात. तर मग पुढं पण एक दगड मारला आणि टू व्हीलरवरती ते पळून गेले दोघं.
किती जण होते?
2 जणं होते, टू व्हीलरवरती गेले पळून.
दादांना कुठे लागले?
दादांना हाताला लागला आणि लागले ते. मग त्यांना दवाखान्यात लगेच आपण पाठवलं.
पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.